अकोल्यात आजपासून राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती व एकता संघ नियमित शासन सेवेत समायोजन व बदली धोरण, वेतनवाढ, आरोग्य व अपघात विमा आणि 10 वर्षांवरील कर्मचाऱ्यांचे समायोजन करा या व अशा विविध मागण्यांकरिता NHMच्या कर्मचाऱ्यांनी लक्षवेध आंदोलन सुरू केलंय.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी गेल्या 15 वर्षापासून या कार्यक्रमामध्ये कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेमध्ये नियमित पदावर समायोजन करण्यासाठी शासनाने 14 मार्च 2024 रोजी शासन निर्णय घेतला आहे. परंतु आता सव्वा वर्ष उलटून गेले तरीही 2 संवर्ग वगळता इतर कोणत्याही संवर्गाचं आतापर्यंत समायोजन करण्यात आलेलं नाही. म्हणून राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या ज्या काही सर्व संघटना आहेत ते एकत्रित होऊन आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन करण्यासाठी 14 दिवसाचा कृती आराखडा तयार केला असून आज एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन जिल्हा परिषद बुलढाणासमोर करण्यात आलं आहे. यामध्ये पगारवाढ, त्यानंतर EPF बाबत ज्या काही समस्या आहेत त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या इतर समस्या असं या निवेदनामध्ये आपण नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर 14 जुलैपर्यंत ह्या ज्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर 15 जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रातले आरोग्य कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी हे आझाद मैदानावर आमरण बेमुदत या ठिकाणी संप करणार आहेत असं आम्ही या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे.